मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महागाई भत्ता वाढल्यानंतर आता कर्मचाऱ्यांच्या विविध वेतनवाढीत बंपर वाढ झालेली आहे. यामध्ये सेवानिवृत्ती ग्रॅच्युइटी आणि डेथ ग्रॅच्युइटीमध्येही वाढ झालेली आहे आणि त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही कर्मचारी असाल किंवा तुमच्या घरातील कोणीही व्यक्ती कर्मचारी किंवा पेन्शनधारक असतील तर अलीकडे सरकारने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ केली होती. त्यानंतर DA 50% वाढला होता, ज्यामुळे पगार देखील चांगला वाढवला जाईल. ही एक मोठी भेट आहे. महागाई भत्ता वाढल्यानंतर आता विविध भत्त्यांमध्ये बंपर वाढ झालेली आहे. यामुळे वेतन वाढही झालेली आहे. यामध्ये घरभाडे भत्ता, मुलांचा शिक्षण भत्ता, वसतिगृह अनुदानाचा समावेश आहे. आणि यासोबतच महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, सेवानिवृत्ती ग्रॅच्युइटी आणि डेथ ग्रॅच्युइटीमध्येही वाढ झाली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात 1 ते 1.30 लाख रुपयांची वाढ होणार आहे. याचा फायदा अनेक लाख कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ होणार आहे. कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटी या टक्केवारीने वाढणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या आदेशानुसार DA मध्ये 50% वाढ करण्यासोबतच सेवानिवृत्त आणि मृत्यू उपदानाची मर्यादाही 25% वाढवण्यात आली आहे. आता 1 जानेवारी 2024 पासून सेवानिवृत्ती आणि मृत्यू उपदानाची मर्यादा सध्याच्या 20 लाख रुपयावरून 25 लाख रुपये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसोबतच खाजगी कर्मचाऱ्यांनाही फायदा झाला आहे. याशिवाय कोणत्याही कंपनीत 5 वर्ष सतत काम केल्यानंतर कर्मचाऱ्याला ग्रॅच्युइटीचा लाभ दिला जाईल. पेमेंट ऑफ ग्रॅच्युइटी कायदा 1972 अंतर्गत 10 पेक्षा जास्त कर्मचारी काम करणाऱ्या कोणत्याही कंपनीने आपल्या कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटीचा लाभ द्यावा. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.